सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवार रोजी सफला एकादशी आलेली आहे. वर्षातली शेवटची एकादशी आणि उद्या मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार सुद्धा आलेला आहे. अतिशय शुभ दिवस आहे. बघा, एकादशी आणि गुरुवार सुद्धा महालक्ष्मीचा, श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीला समर्पित आहे हा दिवस. जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करा महिलांनो. उद्या सफला एकादशी आहे आणि गुरुवारचं उद्यापन सुद्धा आपल्याला उद्याच करायचं आहे. आता समजा उद्याच्या दिवशी माझ्या काही मैत्रिणी असतील, महिला असतील, त्यांना चार दिवस आहे, घरात काही सुतक असेल किंवा तुम्हाला बाहेर गावाला जावं लागलं अचानक, तर मग तुम्ही दोन तारखेला दोन जानेवारी पौष महिन्यात उद्यापन केलं तरी काहीही हरकत नाही. पौष महिना वाईट नाही. आता तुम्हाला कळालंच असेल. आता समजा तुम्हाला दोन तारखेला पण उद्यापन करायला नाही जमलं, तुम्ही नऊ जानेवारी पौष महिन्यातील दुसरा गुरुवार तुम्ही त्या दिवशी सुद्धा उद्यापन केलं तरीही चालेल. पण मी म्हणेल दोन तारखेला पौष महिन्याचा पहिला गुरुवार याच दिवशी उद्यापन करून टाकायचं आहे. जास्त लांबणीवर टाकू नका उद्यापन. आणि उद्या जर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही अगदी साजरं संगीत आपल्या माता महालक्ष्मीचं गुरुवारची पूजा करून उद्यापन करायचं आहे. तर उद्या लवकर उठायचं आहे. हो महिलांनो, उद्या ब्रह्ममुहूर्तावर उठा. उद्याचा दिवस अशी संधी पुन्हा येणं नाही. वर्ष जर तुम्हाला पुढील वर्ष सोन्यासारखं आपल्या घरात सुख शांती घेऊन यावी आणि श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्ती आपल्या घरादारावर, लेकरा बाळांवर राहावी, आपल्या घरात सोन्यासारखं सुख यावं म्हणून उद्या लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठा आणि आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला सर्वांना दोन तुळशीची पानं आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. बाकी काहीही टाकू नका. आता तुळशीची पानं सकाळी सकाळी उठल्या उठल्या तुळशीला हात लावू नका. उद्या तुळशीला हात लावायचंच नाही. पूजा वगैरे करताना तुळशीला हात लावला चालेल, पण उद्या तुळस तोडायची नाही, मंजुळा तोडायच्या नाही. आदल्याच दिवशी आज तोडून ठेवायच्या आहे किंवा तुम्ही दुकानवाल्याकडून म्हणजे फूलवाला दादा असेल त्यांच्याकडून विकत घेतली तुळस तरीही चालेल. प्रत्येकाच्या पाण्यात दोन तुळशीची पानं आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. वर्ष कसं तुम्हाला सोन्यासारखं जाईल. हे छोटे मोठे उपाय आहे पण बरंच काही देऊन जातात आपल्याला. नक्की करा. मुलं चिडचिड करत असतील, ग्रहदोष असतील, लग्नाकार्यात काही ना काही अडचणी येत असतील, संतान होण्यास अडचणी येत असतील, प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्याचा हा उपाय आवर्जून करा. मूल अगदी लहान असू दे, एक वर्षाखालील मूल असेल किंवा अगदी मोठी व्यक्ती असेल, महिला पुरुष सर्वांनी हा उपाय करा. हळद आणि तुळस माता लक्ष्मी श्रीहरी विष्णू प्रिय आहे. उद्या जी व्यक्ती आंघोळीच्या पाण्याचा हा उपाय करेल तिला सोन्यासारखं सुख वैभव नक्कीच प्रदान होणार आहे. म्हणून महिलांनो नक्की आवर्जून हा उपाय करा. तर उद्या आंघोळीनंतर थोडंसं पाणी घ्यायचं, स्वच्छ पाणी, तांब्याभर पाणी घ्या, थोडंसं त्यात हळद टाकायची आहे, चिमूटभर हळद टाका, गोमूत्र टाका, गंगाजल असेल टाका, गुलाबजल असेल टाका, गुलाबजलाची बाटली आणून ठेवा आणि गुलाबजलसुद्धा टाकायचं आहे. एखादी कापूरची वडी असेल तुमच्याकडं, भीमसेन कापूर, ती कांडून त्या पाण्यात टाकायची आहे. थोडीशी तुरटी पाण्यात टाका. आपल्या घरातून सर्व सर्व नकारात्मकता दूर करायची असेल तर उद्याचा हा उपाय नक्की करायचा आहे. जेवढे उपाय सांगते हळदीचे, घरातल्याच वस्तू लागणार आहे, तुम्हाला बाहेरून काहीही विकत आणायचं नाही. तर आपल्याला हे पाणी चार पाच वस्तू, हळद, गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल, थोडासा भीमसेन कापूर आणि तुरटी. तुरटी तर हमखास प्रत्येकाच्या घरात महिलांनो तुरटी कधीच संपू देऊ नका. घरातून नकारात्मकता दूर करत असते तुरटी. या सर्व वस्तू पाण्यात टाका आणि घराच्या कान्याकोपऱ्यात, अगदी तुमची बाल्कनी असेल तिथं सुद्धा हे पाणी शिंपडायचं आहे. अंगणात सुद्धा शिंपडून द्या. घरातला वास्तुदोष असेल उद्याच्या उद्या दूर होऊन जाईल. घरात काही किटकिट होत असेल, भांडणं होत असेल, पैसा टिकत नसेल, लक्ष्मी नाराज असेल तुमच्यावर, तर उद्या हे पाणी नक्की शिंपडा. बघा लक्ष्मी धावत धावत तुमच्या घरात नक्कीच येईल. उद्या घर अगदी स्वच्छ ठेवायचं आहे. जरी गुरुवार आहे, झाडायचं पण आहे, घर पुसायचं पण आहे, सगळे कामं उद्या करायचेच आहे. असं नाही की गुरुवार आहे मग फरशी पुसू का, हे करू का, ते करू का. आपल्या माता लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठीचाच उद्या दिवस आहे. लक्ष्मी नारायणाला समर्पित हा दिवस आहे. झाडलोट करायची आहे, पुसपास करायची आहे. पुसायच्या पाण्यात सुद्धा जे आपण पाणी शिंपडलं या चार पाच गोष्टी टाकून, त्याच वस्तू टाकून हळद, तुरटी, गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल आणि भीमसेन कापूर या सर्व वस्तू टाकून आपल्या घराची फरशी नक्की पुसा. मीठ नका टाकू तुम्ही, ह्या गोष्टी टाका आणि मग आपलं घर पुसायचं आहे. बघा खूप छान अनुभव येईल. मुख्य दार सुद्धा छान सुशोभित करा. मुख्य दार पुसून घ्या. हळदी कुंकू ओलं करायचं आहे आणि मुख्य दारावर एक स्वस्तिक काढायचं आहे. एक स्वस्तिक आपली उत्तर भिंत असेल तिथं नक्की काढा. उत्तर भिंतीकडं तुमच्या ठिकाण काही अडगळ वगैरे ठेवलेली असेल उद्याच्या उद्या काढून टाका. उत्तर भिंतीकडं कुबेर देवतांचं स्थान असतं, माता लक्ष्मीचं स्थान असतं.
म्हणून ती ते ठिकाण मोकळं ठेवा, छान ठेवा, तिथं मोरपीस लावून द्या. हळदीने कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. दुसरं स्वस्तिक उत्तर भिंतीवर, तिसरं स्वस्तिक आपल्या गॅस ओट्या भिंतीवर, चौथं स्वस्तिक देवघरात काढा, पाचवं स्व स्वस्तिक तुमची मुलं जिथं अभ्यास करता उद्या नक्की हे स्वस्तिकचे पण उपाय करा. महिलांनो, थोडंसं हळदी कुंकू ओलं करा, गुलाबजल टाका, गंगाजल टाका आणि त्याने आपल्या घरात या चार पाच ठिकाणी स्वस्तिक नक्की काढायचं आहे. तुमची दोन दारांचं घर असेल, मी म्हणेल दोन्ही दारांवर, मुख्य दारावर स्वस्तिक नक्की काढा. हळद आणि कुंकू एकत्र करून काढायचं आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन झालंच पाहिजे. हळद घ्या, गंगाजल घ्या, गुलाबजल घ्या आणि या वस्तूंनी हळद ओली करा आणि छान असं लेपन काढा. रांगोळी आपल्या दारात छान काढायची आहे. दोन्ही वेळेला झालं तर माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी दोन्ही वेळेला तेलाचे लावा, तुपाचे लावा, दाराशी, मुख्य दाराशी दोन्ही बाजूला तुम्हाला दिवे लावायचे आहे. आता समजा तुमचे शेजारी वगैरे तुम्हाला लावू देत नाही, किमान एक तरी मुख्य दाराशी बाहेरून एक दिवा तरी नक्की लावायचा आहे. उद्या तुळशीचं पूजन सुद्धा करायचं आहे. तुळशीला आपण दूध आणि हळद अर्पण करायची आहे. आता माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंना आपण छान अशी अभिषेक करून पूजा करणार आहोत. तर इतर देवांचं तुम्ही पाणी तुळशीला टाकू नका. फक्त श्री हरी विष्णू माता लक्ष्मीला जे आपण अभिषेक करू दूध काही स्वच्छ पाण्याने, ते पाणी तुम्ही तुळशीला टाकलं तरीही चालेल. उद्या दुसरं पाणी काहीही टाकू नका तुळशीला, साधं पाणी नका टाकू, हेच फक्त तीर्थ टाकायचं आहे. आणि थोडीशी हळद, चिमूटभर हळद अर्पण करा. दोन चमचे गाईचं दूध अर्पण करा. हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून तुळशीची छान मनोभावे पूजा करायची आहे. safalaekadashi आहे. उद्या तुळशी समोर उभं राहून किमान एकशे आठ वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो नारायणाय नमः या मंत्राचा जप आवर्जून करा. मुलं असतील, विद्यार्थी असतील, ज्यांना परीक्षेत यश पाहिजे असेल, सफलता पाहिजे असेल, उद्या safalaekadashi आहे. प्रत्येक कामात यश हवं असेल तर उद्या तुळशीचं पूजन झालंच पाहिजे. घरातल्या गृहलक्ष्मीने तुळशीचं पूजन करायचं आहे. तुळस तोडू नका. एखादी अंगणात तुळस लावायची असेल, सोन्यासारखा दिवस आहे उद्या, तुळस आपल्या अंगणात नक्की लावायची आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे. महिलांनो, उद्यापनाचा दिवस आहे. ज्या दिवशी महालक्ष्मीचं व्रत करतो, पूजा करतो, त्या दिवशी संपूर्ण शरीराने मनाने आपण स्वच्छ आणि पवित्र असलंच पाहिजे. म्हणून उद्या आवर्जून डोक्यावरून आंघोळ करायची आहे, म्हणजे डोकं वगैरे धुवायचं आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची छान अशी पंचोपचार पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णूंची आपल्याला छान अशी पंचोपचारे पूजा करायची आहे. म्हणजे तुमच्याकडं पंचामृत असेल, तुम्ही पंचामृत तयार करून अभिषेक करत असाल किंवा गाईच्या कच्च्या दुधाने आपल्या देवी देवतांना अभिषेक करायचा आहे. नंतर आपण ज्या ठिकाणी दर गुरुवारी तुम्ही पूजा मांडणी करत असाल आपल्या महालक्ष्मीच्या व्रताची, त्या ठिकाणी पूजा करायची आहे. आणि सकाळीच आपल्याला उद्यापन करायचं नाही तर संध्याकाळी उद्यापन करायचं आहे. काही महिला सकाळीच पूजा झाली की पाच बायका सात बायका बोलावून घेतात, त्यांना हळदी कुंकू लावून फूल केळ देऊन देतात आणि उद्यापनाची सांगता करतात, व्रताची सांगता करता. असं करू नका. छान असं संध्याकाळी आपलं घर, आपलं मुख्य दार सुशोभित करा, दिवे लावून द्या. जेवढे दिवे लावता येईल उद्या नक्की लावा माता महालक्ष्मीच्या श्रीहरी विष्णूंच्या स्वागतासाठी. आणि संध्याकाळी आपल्याला व्रताची सांगता करायची आहे. उद्या आपल्याला सकाळीच एक दिवा, महिलांनो तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल, व्रत करत असाल किंवा नसाल, तुम्ही महालक्ष्मीचं व्रत केलेलं असेल किंवा नसेल, आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, यशासाठी, घराच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि प्रत्येक कामात यश आणि सफलता मिळण्यासाठी काय करायचंय उद्या महिलांनो, थोडीशी कणिक घ्यायची आहे, थोडीशी चिमूटभर हळद टाका त्या कणकेत आणि छोटासा गोळा तयार करा. त्याचा एक दिवा तयार करायचा आहे, चार मुखी दिवा तयार करायचा आहे. तर त्या दिव्यात तुम्हाला दुहेरी वाती टाकायच्या आहे. आठ वाती करा, त्याच्या चार वाती दुहेरी वाती तयार करायच्या आहे. आणि तुम्हाला देवघरात एखाद्या ताटलीत तो दिवा ठेवा, दिव्याखाली थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे, दिव्याची पूजा करायची आहे, तेल टाकायचं आहे, तेलाचा दिवा लावायचा आहे. तुम्हाला तिळाचं तेल असेल तर अतिशय उत्तम, मोहरीचं असेल किंवा तुम्ही जे देवांना तेल वापरता ते तेल त्या दिव्यात टाकायचं आहे. देवांची छान पूजा करून घ्या. जो दिवा मुख्य आपला असतो, मोठा दिवा, तो लावून घ्या आणि नंतर हा दिवा लावायचा आहे. कणकेचा एक दिवा उद्या महिलांनो नक्की लावा. हळद टाकून कणिक मळायची, चार मुखी दिवा बनवा आणि त्यात दुहेरी वात आणि तिळाचं तेल टाकून असा दिवा आपल्या देवघरात महा माता महालक्ष्मी श्रीहरी विष्णूंसमोर तुम्हाला लावायचा आहे. दिव्याची पूजा करा. जी मनात इच्छा असेल ती बोलून मग दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्रीम नमः, माता महालक्ष्मीचा मंत्र, श्री हरी विष्णूंचा मंत्र जपत आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. चारी दिशांनी तुमच्या घरात सुख शांती नक्कीच येईल. मुलाबाळांची चारी दिशांनी भरभरून प्रगती होणार आहे. म्हणून हा दिवा चार चार मुखी दिवा नक्की लावायचा आहे. आता समजा माझ्या काही मैत्रिणींना असा दिवा करायला जमलंच नाही, एखादी पंती घेतली तुम्ही मातीची, चार मु चार मुखी पंती घेतली, तुम्हाला मिळून जाईल एखाद्या दुकानात.
कुंभाराकडं वगैरे चार मुखी पंती तुम्ही घेतली आणि तो दिवा लावला तरीही चालेल. दिव्याखाली आसन जरूर द्यायचं आहे. अक्षता दुसऱ्या दिवशी त्या अक्षता तुम्ही पक्ष्यांना टाकल्या तरीही चालेल. असा एक दिवा आईने जरूर लावा. आईला काही चार दिवस वगैरे असेल, वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. वर्षातली शेवटची एकादशी आणि मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार आहे. उद्या हा चार मुखी दिवा नक्की लावा. चारी दिशांनी तुमची दिवस रात्र प्रगती होईल असा हा दिवा आहे. नंतर तो दिवा तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जित केला किंवा एखादं झाड असेल तिथं ठेवून दिला तरीही चालेल. पक्ष पक्षी वगैरे खाऊन जातील, काहीही हरकत नाही. फक्त कुणाच्या पायाशी येणार नाही याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर उद्या मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार आहे. तुमच्या घराजवळ जेवढ्या महिला असतील सकाळीच पूजा करून घ्या. आपल्याला उद्यापन संध्याकाळी करायचं आहे. संध्याकाळची वेळ खूप योग्य असते. मार्गशीर्ष महिन्यातील व्रताची सांगत्या उद्यापन करण्याची योग्य वेळ ही संध्याकाळचीच असते. साडेसहा, साडेसात ते साडेआठ. थोडा उशीर झाला, काही महिला ऑफिसवरून येणार, मग उद्यापन केलं तरीही चालेल. आठ साडेआठपर्यंत तुम्ही उद्यापन करून घ्यायचं आहे. तर संध्याकाळीच आपल्या घरात मा माता महालक्ष्मी स्वरूप महिलांना बोलवायचं आहे. जेवढ्या महिला मिळतील तेवढ्या महिलांना अगदी मानासन्मानाने बोलवा. तुमच्या घरात त्यांना हळदी कुंकू लावा, त्यांचे पाय पडा, त्यांना फळ फूल देऊन तुम्ही जर जेवणाचं त्यांना घाट घातलेला असेल, त्यांना जेवू खाऊ घालणार असाल तर जेवू खाऊ घाला. तुम्ही त्यांच्या ओटी भरत असाल खणा नारळाची, साडी चोळीची, तर माना सन्मानाने त्यांची ओटी भरायची आहे. एक महिलेची जरी ओटी भरली तुम्ही तरीही चालेल. आता तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीची ओटीच भरलेली नसेल तर उद्याचा दिवस खूप खास आहे. माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंचा दिवस आहे. उद्या उद्या तुम्ही जिथं पूजा मांडणी केलेली आहे त्या पाटावरच जरी महालक्ष्मी मातेच्या समोर देवी आईची ओटी भरायची आहे तुम्हाला. खणा नारळाची भरा, साडी चोळीची भरा. नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सत्तावीस तारखेला ती ओटी एखाद्या मंदिरात देऊन आलात तरीही चालेल किंवा ती ओटी तुम्ही स्वतःसाठी वापरली, साहित्य वापरलं, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने उद्या आपल्याला साध्या भोळ्या पद्धतीने उद्यापन करायचं आहे. उद्यापन करण्याच्या आधी जर तुमचा सफला एकादशीचा उपवास असेल तर मग बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला आहे की नैवेद्य दाखवावा का देवी आईला, आपण उपवास कसा सोडायचा. तर उद्या मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे शेवटचा. दर गुरुवारी जशी पूजा मांडणी करतो, संध्याकाळी देवीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवतो, अगदी तशाच पद्धतीने उद्या उद्यापनाचा दिवससुद्धा साजरा करायचा आहे. पूजा मांडणी तशीच करायची.
संध्याकाळी गोडधोड नैवेद्य तसाच दाखवायचा, गाईला घाससुद्धा तसाच काढायचा आहे. आणि तुमचा जर उपवास असेल तर मग तुम्ही काय करायचं, देवी आईजवळ जे गोड दूध ठेवलेलं असतं उद्या आवर्जून गोड दूध ठेवायचं आहे देवी आईजवळ. आणि संध्याकाळी उद्यापन महिला पूजन झाल्यानंतर तुम्हाला ते गोड दूध प्रसाद स्वरूप घ्यायचं आहे. महालक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, हे महालक्ष्मी माता, मी आज तुझ्या व्रताची, महालक्ष्मी व्रताची सांगता केलेली आहे, उद्यापन केलेलं आहे, महिला पूजन केलेलं आहे, पण माझा सफला एकादशीचा उपवास आहे आणि तो अखंड उपवास मला करायचा आहे, म्हणून हे गोड दूध मी घेऊन घेते प्रसाद स्वरूप आणि तुझा मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार मी इथंच सोडत आहे. माझी पूजा, माझं उद्यापन, माझं व्रत कबूल करून घे. माझी प्रत्येक इच्छा, मनातील इच्छा पूर्ण कर. माझ्या घरादाराची, मुलाबाळांची भरभरून प्रगती होऊ दे. अखंड तुझा आणि माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंचा अखंड आशीर्वाद माझ्या संपूर्ण कुटुंबावर राहू दे, अशी प्रार्थना करून घ्यायची आणि तुम्हाला ते गोड दूध प्रसाद स्वरूप घ्यायचं आहे. महिला पूजन करून घ्या, गाईला नैवेद्य द्या, देवी आईला काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा. तुम्ही पुरणाचा नैवेद्य, बऱ्याचशा महिला पुरणाचा नैवेद्य, मी सुद्धा पुरणाचा नैवेद्य गुरुवारच्या उद्यापनाच्या दिवशी शेवटच्या गुरुवारी करत असते. तुम्ही पुरणाचा नैवेद्य करत असाल तर देवी आईला पुरणाचा नैवेद्य दाखवा, खीर बनवा. त्यात खीर तर खूप प्रिय आहे माता महालक्ष्मीला, तांदळाची खीर, मखाण्याची खीर, अवश्य थोडे तरी मखाने खीरीचा नैवेद्य बनवत असाल तर थोडे तरी मखाने त्या खिरीच्या नैवेद्यात जरूर टाकायचे आहे आणि तो नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर तो प्रसाद स्वरूप घरातील इतर लोकांनी खाल्ला तरीही चालेल. आणि तुमचा जर सफला एकादशीचा उपवास नसेल तर ते ताट तुम्ही उपवास सोडायला घेतलं प्रसाद स्वरूप तरीही चालेल. अशा साध्या भोळ्या पद्धतीने आणि गाईला नैवेद्य उद्या झालाच पाहिजे. तुम्ही पुरणाचा नैवेद्य केलेला असेल किंवा भाजी चपातीचा, चपातीत थोडंसं तूप लावा, गाईचं तूप लावा, एखादा गुळाचा खडा ठेवा त्यात आणि गाईला स्वतःच्या हाताने सकाळ असो संध्याकाळ असो अगदी रात्रीच्या दहा वाजेपर्यंत तुम्हाला गाय भेटली तरीही चालेल, गाईला उद्या नैवेद्य झालाच पाहिजे. त्याशिवाय आपलं व्रत पूर्ण होत नाही. गाईला नैवेद्य पोथीत सुद्धा सांगितलेलं आहे. गोपूजन खूप महत्त्वाचं असतं. मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार जी महिला करते तिने गाईला नैवेद्य दाखवायचाच आहे. आता समजा तुम्ही शहरात राहता, गाय नाही भेटली, मग काय करायचं? एखाद्या मंदिरात जा, देवी मंदिर असू दे, गणपती मंदिर असू दे, स्वामींचं मंदिर असू दे, कुठल्याही मंदिरात जा, दर्शन घ्या देवांचं आणि तिथं बाहेर आल्यानंतर एखादा गोरगरीब असेल त्याला स्वतःच्या हाताने अन्न, एक वेळेचं पोट भरेल एवढं अन्न त्याला दान करायचं आहे.
म्हणजे तुम्ही गोपूजन केल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळेल. प्रार्थना करून घ्यायची मंदिरात की मला गाय नाही भेटली म्हणून मी एखाद्या गरिबाचं पोट भरत आहे, त्याला अन्नदान करा. पैसे दान करण्यापेक्षा अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. म्हणून छान असं स्वतःच्या हाताने अन्न शिजवून घेऊन जा मंदिरात आणि त्या एखाद्या गोरगरिबाचं तुम्हाला दा म्हणजे पोट भरायचं आहे म्हणून अन्नदान करा. तुम्हाला अकरा रुपये एकवीस रुपये त्याला दक्षिणा द्यायची असेल तुम्ही देऊ शकता, दानधर्म करू शकतात, कपडे लत्ते दान करू शकतात, पण अन्नदान उद्या नक्की करा. गाय शोधा, गाय कुठं ना कुठं, शहर असो गाय अस गाव असो, गाय कुठं ना कुठं तुम्हाला मिळून जाईल. गाईला नैवेद्य नक्की खाऊ घाला. आता समजा आज नैवेद्य काढून ठे टाक ठेवला आणि उद्या खाऊ घालते असं करू नका. गाय असो कुत्रा असो, ताजं अन्न दिलेलं खूप पुण्यफळ देऊन जातं आपल्याला. म्हणून नैवेद्य काढून ठेवू नका. शोधा जरासं, गाय नक्की मिळून जाईल आणि मगच आपल्याला उपवास सोडायचा आहे. खूप कामात अडचण येत असेल, घरात खूप भांडणं होत असेल, पैसा टिकत नसेल, प्रत्येक गोष्टीमध्ये अपयश येत असेल तर महिला असो पुरुष असो, उद्या काय करायचं आहे, पूजा वगैरे करून घ्या. सकाळी हा उपाय करा किंवा संध्याकाळी. एक पान आपल्याला आपल्या देवघरात देवांना अर्पण करायचं आहे. तर एक विड्याचं पान घ्यायचं आहे, चांगलं बघून घ्या, देठाचं बघून घ्या आणि ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं आहे आणि त्या पानावर हळदी कुंकू ओलं करून घ्यायचं आणि त्याने तुम्हाला श्री लिहायचं आहे. श्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी नारायण आहे. श्री लिहून घ्यायचं आणि ते विड्याचं पान आपल्या घरात देवघरात तुमच्याकडं माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, लक्ष्मी नारायणाचा फोटो असेल, तुम्हाला देवघरात तिथं अर्पण करायचं आहे. पान अर्पण करताना तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्यायची आहे. त्या पानाला हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे लक्ष्मी नारायणाकडं. चोवीस तासाच्या आत तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. म्हणून एक विड्याचं पान उद्या आपल्या देवघरात नक्की ठेवा. दुसऱ्या दिवशी ते पान उचलून घ्यायचं आहे आणि त्यावर हळदी कुंकू अक्षता असेल ते निर्माल्यात टाका आणि ते श्री लिहिलेलं पान उचलून घ्या आणि आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. पान जरी सुकलेलं राहिलं तरी ते कधीच खराब होणार नाही. वर्षभर ते पान तुमच्या तिजोरीत ठेवलं, आता तुम्हाला नसेल ठेवायचं, तुम्ही वाहत्या पाण्यात, तुमचा उपाय होऊन गेलेली आहे, तुमची सेवा झालेली आहे. माता लक्ष्मीच्या चरणी, श्री हरी विष्णूंच्या चरणी तुमची सेवा पोहोचलेली आहे, तुमची प्रार्थना पोचलेली आहे आणि तुमची प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. मग नंतर ते पान तुम्ही वाहत्या पाण्यात सोडलं किंवा तुम्हाला सांभाळून ठेवायचं असेल तिजोरीत तरीही चालेल. पुढील वर्षी सफला एकादशीला असाच उपाय करून जुनं पान पाण्यात विसर्जित करायचं आणि नवीन पान आपल्या तिजोरीत ठेवायचं. खूप सुंदर अनुभव देणारा हा उपाय आहे. फक्त एक विड्याचं पान पाहिजे आहे तुम्हाला. आता समजा खूप शत्रुपीडा आहे, खूप त्रास देत आहे, शेजारपाजारचे असो, ऑफिसमधले असो, कुठलेही तुम्हाला त्रास देत आहे, विनाकारण त्रास देत आहे, तर काय करायचं? घराला नजरबाधा होत असेल, महिलांनो तुम्हाला वाटत असेल की आपल्या घराला खूप नजरबाधा होत आहे, तर उद्याचा दिवस खूप खास आहे. चार पंत्या घ्या मातीच्या किंवा काचेचे भांडे असेल छोटे छोटे, त्यात तुम्हाला एक एक भीमसेन कापराचा तुकडा, एक एक तुरटीचा खडा, तुरटी घेऊन या घरात, तुरटीचा एक एक खडा, भीमसेन कापराचा खडा ठेवून द्यायचा. घराच्या चारही कोपऱ्यांना त्या वाट्या ठेवून द्यायच्या आहे. आठवड्याभराने किंवा महिनाभराने तो कापूर उडून जाईल. तुरटी पण थोडीशी म्हणजे उडून गेली किंवा संपून गेली काही हरकत नाही. पुन्हा ते भांडं धुवून घ्यायचं, पुन्हा नवीन हाच उपाय करायचा. दर महिन्याला पंधरा दिवसातून हा उपाय करा. कधीच तुमच्या घराला, दाराला, मुलाबाळांना, लेकराबाळांना कधीच दृष्ट लागणार नाही. घरादाराची भरभरून प्रगती होईल. तर उद्या उद्यापन कसं करायचं, उपवास कसा सो सोडायचा संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. महिलांनो, मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आणि सफला एकादशी आपल्या घरात देवी आईची आपण कापूर आरती तर करतोच. उद्या आवर्जून भीमसेन कापूर आणि भीमसेन कापराबरोबर लवंग जाळायचे आहे तुम्हाला. पाच लवंगा घ्यायच्या आणि एक एक करून माता लक्ष्मी समोर आपल्याला जाळायचं आहे. शेवटी ते भांडं आपल्या मुख्य उंबरठ्याबाहेर किंवा मध्ये जरी उंबरठ्याच्या बाहेर किंवा मध्ये जरी ठेवलं तरीही चालेल किंवा तुम्ही उंबरठ्यावर ठेवलं तरीही चालेल. खूप सुंदर अनुभव देईल. नकारात्मकता असेल, अलक्ष्मी असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, अडीअडचणी असेल, संपूर्ण नष्ट होतील. शत्रू पीडा तिथंच संपून जाईल. गुडघे टेकतील तुमच्या समोर तुमचे शत्रू असतील. खूप सुंदर अनुभव आहे. उद्या तुम्हाला जर लवंग अर्पण करायचे असेल माता लक्ष्मीला, तुम्ही एकवीस अकरा लवंग घ्या, हातात घ्यायच्या त्या लवंग, एक एक लवंग हातात घ्यायची. महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलत तुम्हाला एक एक लवंग माता लक्ष्मीला अर्पण करायची. दुसऱ्या दिवशी त्या लवंगा आपल्या लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. वर्षभर राहू द्या. धनधान्य पैसा कशाला कमी पडणार नाही. उद्या व्यंकटेश स्तोत्र श्री हरी विष्णूंचं नक्की स्वतः पठण करा. विष्णू सहस्त्र नामावली पठण करा. उद्या झालंच तर श्री हरी विष्णूंना एक हजार एक तुळशी पत्र नक्की अर्पण करा. नसतील एवढं एक तुळशी पत्र अर्पण केलं तरीही चालेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.